घरात प्रवेश करताच अक्षयच्या लक्षात आले की राधिकाची अस्वस्थ वृत्ती पाहून काहीतरी नक्कीच घडले असेल. नाहीतर रोज हसतमुखाने स्वागत करणाऱ्या राधिकाचा चेहरा पडला होता. हे घे, तुझ्या बहिणीकडून पत्र आले आहे. राधिकाने ते पत्र धरून पसरलेल्या हाताने एक नजर टाकत म्हणाली. अक्षय म्हणाला, हे ठेव, किमान मला कपडे तरी बदलू दे. अरे पत्र कुठे पडून जातंय का? राधिकाच्या आश्चर्यचकित नजरेला हसतमुखाने उत्तर देत अक्षय बाथरूममध्ये शिरला. राधिकाच्या निरागस चेहऱ्याचे रहस्यही त्याच्यासमोर उलगडले होते. मनात विचार करत अक्षय हसला. विचार करत असेल की आज काय झालं? माझ्या बहिणीचे पत्र दरवर्षीप्रमाणे ओढून का घेतले नाही? दरवर्षी उन्हाळ्याच्या सुटीत बहिणीच्या येण्याचा खूप जुना ट्रेंड होता. पण लग्नाच्या 5 वर्षात क्वचितच असा प्रसंग आला की जेव्हा बहिणीच्या येण्यावरून राधिकाचा त्याच्याशी जोरदार वाद झाला नसेल. बिचारी बहीण, जी आपल्या एकुलत्या एक आणि धाकट्या भावाच्या घरी एवढ्या आशेने आणि प्रेमाने कधीतरी मानसन्मानाच्या आशेने यायची, ती आता राधिकाच्या असभ्य वागण्यामुळे आणि त्यांच्यातील वादामुळे काही दिवसातच परतत होती. पण अक्षयच्या दीदीबद्दलची ओढ कमी कशी असेल? तेव्हा दीदी अवघ्या 10 वर्षांची होती, जेव्हा आई अक्षयला जन्म देताना सोडून दुसऱ्या जगात गेली. माझी बहीण नसती तर माझं काय झालं असतं, एवढाच विचार करून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. बहीण नंतर त्याची मोठी बहीण होती, पण आधी त्याची आई होती. लहानपणापासून तारुण्यापर्यंतचे दिवस अक्षय कसा विसरणार होता, जेव्हा दीदी प्रत्येक पावलावर आपुलकी आणि प्रेमाची सावली बनून त्याच्यासोबत चालत होती. दीदी लग्नही करत नव्हती, पण नातलगांचे टोमणे आणि वडिलांच्या चेहऱ्यावरच्या वाढत्या सुरकुत्या बघून आपल्या मुलीच्या वाढत्या वयामुळे चिंतेत असलेल्या अक्षयने आपल्या बहिणीला शपथ देऊन लग्न करण्यास भाग पाडले. लग्नाच्या वेळी तो नुकताच BAला दाखल झाला होता. लग्नानंतरही त्याला मुलासारखं वाढवलं गेलं. भावाची तळमळ बहिणीपासून दूर गेली नाही. त्याची थोडीशी बातमी कळताच ती धावत यायची. तिच्या जाण्यानंतर अक्षयही खूप एकटा झाला होता. जिजाजी चांगल्या स्वभावाचे होते हे चांगले झाले. ते आपल्या बहिणीच्या वेदना समजून घेत होते आणि भाऊ बहिणीच्या प्रेमात ते कधीच अडथळा ठरले नाही. दीदीनेच राधिकाला शोधून आणलं होतं. ते दिवस आठवून अक्षय हसला. दीदी त्याच्या लग्नाच्या तयारीत खूप व्यस्त होती. राधिकाला या गोष्टींची माहिती नव्हती असे नाही. त्याने त्याच्या लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात संपूर्ण रामकथा सांगितली होती. लग्नानंतर बहीण पहिल्यांदा आईवडिलांच्या घरी आली तेव्हा तिला भेटण्यासाठी राधिकाही खूप उत्सुक होती आणि अक्षय स्वतः वेडा झाला होता. अखेर ती त्याच्या लग्नानंतर पहिल्यांदाच येत होती. आपला भावाचा सुखी संसार पाहून आपल्या बहिणीने सुखी व्हावे अशी त्याची इच्छा होती. नवऱ्याकडून असंख्य ऑर्डर्स आणि सूचना मिळाल्याने राधिकाचा उत्साह जरा कमी झाला होता. ती थोडी घाबरलीही होती. पण अक्षय त्याच्याच मनस्थितीत होता. काहीही झालं तरी दीदीला इतका आदर आणि प्रेम मिळावं की निदान थोडंसं तिचं स्नेहाचा तो कर्ज फेडू शकतो. दीदी आल्यानंतर राधिका त्यांच्यात कुठेतरी हरवली होती. दोघी भाऊ बहिणीला स्वतःमध्ये मग्न बघून ती त्यांच्यासोबत बसायची आणि त्यांच्या संवादात सामील होण्याचा प्रयत्न करायची. पण अक्षय तिला तशी संधीच देत नव्हता. मग ती चिडायची आणि स्वयंपाकघरात जाऊन जेवण बनवायचा प्रयत्न करायची. तरीही अक्षय तिच्यावर चिडायचा. हे काय तयार केलंय? माहीत नाही दीदीला शाही पनीर नाही तर पालक पनीर आवडते.
मग स्वयंपाकघरात काम करणाऱ्या राधिकाचा हात धरून बाहेर आणायचा आणि म्हणायचा, आज मी माझ्या बहिणीने बनवलेलेच खाईल, ती किती चांगले शिजवते. मग भाऊ बहीण आजूबाजूला विनोद करत किचनमध्ये बिझी व्हायचे आणि राधिका कुठलाही गुन्हा न करता एखाद्या गुन्हेगारासारखी त्यांच्याकडे बघत किचन बाहेर उभी राहायची. दीदी कधीतरी राधिकाला सोबत घेण्याचा प्रयत्न करत होती, पण अक्षयने नकळत त्यांच्यात अशी भिंत निर्माण केली होती की दोघेही औपचारिकतेच्या पलीकडे कधीच जाऊ शकल्या नाही. त्यावेळी कसेतरी राधिका परिस्थितीशी जुळवून घेत होती, पण त्यानंतर जेव्हा जेव्हा दीदी यायची तेव्हा ती थोडी कठोर व्हायची. बहिणीला ती कधीच थेट काही बोलली नाही, पण अक्षयसोबत तिचे भांडण सुरू झाले होते. दीदींनाही त्याची जाणीव झाली असावी, त्यामुळेच हळूहळू त्यांच्या भेटीगाठी कमी होत गेल्या. यावेळी ती पूर्ण वर्षानंतर येत होती. मागच्या वेळी राधिकाने अक्षयसोबत एवढी भांडण केली होती की बिचारी मुलगी 4 दिवसात परत गेली होती. जेवढे दिवस ती राहिली राधिका बेडवरून खाली उतरली नाही. नेहमी डोकेदुखीचे निमित्त करून तिच्या खोलीत पडून राहायची. एके दिवशी दुपारी बहिणीला एकटं काम करत असल्याचे पाहून अक्षयचे राधिकाशी भांडण झाले. मग ती धारदार आवाजात म्हणाली, तुला काय वाटतं, मी बहाणा करते? असो, तुला आणि तुझ्या बहिणीला माझे कुठलेही काम कधी आवडेल? तुम्ही दोघेही बोलण्यात मग्न व्हाल, मग मी तिथे काय करू? प्रकरण पुढे सरकत वादावादीचे रूप धारण केले. दीदी काही बोलली नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षयच्या विनवणीला न जुमानता ती सासरच्या घरी गेली. तिच्या गेल्यानंतरही त्यांचे नाते फार काळ सामान्य होऊ शकले नाही. बहिणीच्या अशा प्रकारे जाण्याने तो राधिकाला माफ करू शकला नाही. अक्षयच्या तीक्ष्ण नजरेने पाहिले होते की सर्व गोष्टी दीदीच्या आवडीनुसार बनवल्या गेल्या होत्या. किंबहुना तो मनातल्या मनात पश्चाताप करत होता. दोघांमधला वाढता तणाव पाहून आत्तापर्यंत सर्व काही मूकपणे न्याहाळणाऱ्या वडिलांनी शेवटी जेवल्यानंतर बाहेर फिरायला जाताना त्याला सोबत घेतले. त्याला समजावताना ते म्हणाले, पती पत्नीच्या नात्यात एक विचित्र नियम असतो. या नात्यात तिसऱ्या व्यक्तीची उपस्थिती खपवून घेतली जात नाही. संभाषणात व्यत्यय आणत अक्षयचा आवाज रागाने भरला होता. बेटा, लग्नानंतर सर्वात जवळचे नाते हे पती पत्नीचे असते. इतर नातेसंबंध दुय्यम होतात. सहमत आहे की सर्व नातेसंबंधाचे स्वतःचे एक महत्त्व आहे, परंतु कोणत्याही नातेसंबंधाचे इतर कोणत्याही नातेसंबंधावर वर्चस्व नसावे, अन्यथा कोणीही आनंदी राहत नाही. तूच सांग, इतक्या प्रयत्नानंतरही तुझी बहीण सुखी आहे का? समजावताना वडील प्रश्न विचारू लागले, मग मी काय करू? राधिकाच्या आनंदासाठी मी ताईचे सर्व संबंध तोडावेत की ताईच्या खातीर राधिकाशी सर्व संबंध तोडावेत? अक्षय गोंधळला. ते दोघेही मला किती प्रिय आहेत. बाबा मंद हसले. मग गंभीर होत ते म्हणाले, राधिका मनाने वाईट किंवा भांडखोर नाही हे तूही मान्य केलेच पाहिजे. ती माझी खूप चांगली सेवा करते. ती तुझ्यासाठी एक आदर्श पत्नी असल्याचे सिद्ध झाले आहे. मग तिचं बहिणीशीच काय वैर? अक्षयच्या या प्रश्नावर काही वेळ त्याच्याकडे खोल डोळ्यांनी पाहिल्यानंतर ते म्हणाले, कुठलेही वैर नाही. लक्षात ठेव, ती पहिल्यांदाच किती उत्साही होती. या सगळ्यासाठी जर कोणी दोषी असेल तर तू स्वतः आहे. मी? अक्षयला स्वतःला गुन्हेगार समजल्यावर धक्काच बसला. हो, तू त्यांच्यामध्ये भिंतीसारखा उभा आहेस. तू तिला काही करण्याची संधी कुठे देतोस? शेवटी ती तुझी पत्नी आहे. ती तुझ्या आनंदासाठी काहीही करण्यास तयार आहे. पण तूच आहे जो तुझ्या बहिणीसमोर संपूर्ण घराचे व्यक्तिमत्व नाकारतोस. बाप क्षणभर थांबला. अक्षय डोकं टेकून गप्प बसला. विचारात हरवलेला दिसत होता. बेटा, तुझ्या आणि तुझ्या बहिणीमध्ये एवढा स्नेह आहे याचा मला खूप आनंद आहे. तुम्ही दोघेही एकमेकांचे चांगले मित्र आहात. भाऊ आणि बहिणीपेक्षा जास्त आहात. परंतु तुमच्या मैत्रीच्या सीमा वाढवा. आता यात राधिकाचाही समावेश करा. हे तिचेही घर आहे. तिने तिच्या पाहुण्यांचे स्वागत कसे करावे हे तिला ठरवू द्या. माझ्यावर विश्वास ठेवा. यामुळे तुमच्यातील तणावाचे आणि गैरसमजाचे ढग दूर होतील आणि तुम्ही सगळे एकमेकांच्या जवळ याल. किती वेळ यात राहणार आहेस? राधिकाचा आवाज ऐकून भूतकाळातून बाहेर येण्याचा अक्षयला धक्काच बसला. अरे, किती वेळेपासून बाथरूममध्ये बसला आहे? अंघोळ करून तो बाहेर आला. चहाची प्लेट आणि न्याहारी करत तो गप्पच राहिला. राधिकाचा चिंताग्रस्त चेहरा बघून अक्षयने मिश्किलपणे आपल्या हास्यावर नियंत्रण ठेवले. राधिका म्हणाली, तुझी तब्येत ठीक आहे ना? हो, ठीक आहे. का? मग तू दीदीचे पत्र अजून का वाचले नाही? राधिकाच्या प्रश्नाला उत्तर देताना तो सहज म्हणाला, तू वाचले असशीलच, मग तूच सांग काय लिहिलंय. ती उद्या दुपारच्या ट्रेनने येणार आहे. ठीक आहे, असं म्हणत तो पुन्हा मासिक वाचण्यात गुंग झाला. काही वेळ राधिका तिथेच उभी राहून त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहत राहिली. मग ती खोलीतून बाहेर आली. दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि सकाळी वृत्तपत्रात अक्षय हरवलेला दिसल्यावर राधिका जास्त वेळ गप्प बसू शकली नाही. दीदी येणार आहे, तुला माहीत आहे ना? माहिती आहे, वर्तमानपत्रावर नजर ठेवून तो म्हणाला. राधिका चिडली होती. काही गोष्टी बाजारातून आणायच्या आहेत की नाही? घर तुझं आहे, तुला माहीत. पण तिची चिडचिड स्वतःच झाली होती. तो हसतच उठला. काही वेळ त्याच्याकडे पाहत राहिल्यानंतर राधिकाने पाय आपटले आणि बॅग आणि पर्स घेऊन बाहेर निघून गेली. ती परत आली तेव्हा ती जड पिशवीने घामाने भिजलेली होती. अक्षयला आश्चर्य वाटले. तिने बहिणीच्या आवडीच्या प्रत्येक गोष्टी निवडून आणल्या होत्या. मी दुपारच्या जेवणासाठी काय बनवू? राधिकाने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत विचारले. तू जे बनवशील ते छानच असेल. काहीही बनव. अक्षयचे ऐकून राधिकाने त्याच्याकडे एकटक पाहिलं. जणू त्याच्या डोक्यावर शिंगे उगवली होती. तिने दुपारच्या खूप आधी जेवण बनवले होते. अक्षयच्या तीक्ष्ण नजरेने पाहिले होते की सर्व गोष्टी दिदीच्या आवडीनुसार बनवल्या गेल्या होत्या. खरं तर तो मनातल्या मनात पश्चाताप करत होता. त्याला वाटले की आपल्या बालिश वागण्यामुळेच दिदी आणि राधिका इतक्या दिवस अनोळखी राहिल्या. ट्रेनची वेळ झाली. स्टेशनला जाण्यासाठी कपडे काढून देऊ का? राधिका तिचा पुढचा प्रश्न घेऊन उभी होती. व्यस्त दिसत असलेला अक्षय म्हणाला, तिला रस्ता माहीत आहे, ती ऑटो घेऊन येईल. तू ठीक आहेस ना? खूप दिवसांपासून साचलेला लावा अचानक फुटला आणि बाहेर वाहत गेला. ती एकटीच येणार आहे हे तुला माहिती आहे. तू तिला घ्यायला नाही गेलास तर तिला किती वाईट वाटेल. शेवटी काय झालंय तुला?
ठीक आहे बाबा, मी जातो, पण एका अटीवर. तुला पण सोबत यावे लागेल. मी? राधिका आश्चर्याने म्हणाली. मी तुम्हा दोघांमध्ये काय करू? मग मी पण नाही जात. तो त्याच्या जागेवरून हलत नाही हे पाहून शेवटी राधिकाने आपले हात जोडले. ठीक आहे, उठ, मी पण येते. राधिकाला सोबत येताना पाहून दिदीला आधी आश्चर्य वाटले. नंतर ती खूप आनंदी झाली. कदाचित मागच्या काळातील कटू अनुभवांनी तिला घाबरवले असावे. राधिकालाही स्टेशनवर पाहून सर्व शंका क्षणार्धात दूर झाल्या. ती आनंदाने ताईच्या पायाला स्पर्श करण्यासाठी खाली वाकली तेव्हा तिने तिला मिठी मारली. अक्षय विचार करत होता. ती तिला कधी घरीसुद्धा इतक्या चांगल्या प्रकारे भेटली नव्हती. तू कशात हरवला आहेस? जेव्हा त्याच्या बहिणीचा आनंदी आवाज त्याच्या कानावर पोहोचला तेव्हा तो आनंदाने भरून आला. मग तो सामान उचलून पुढे निघाला. राधिका आणि दिदी गप्पा मारत मागे येत होत्या. जेवणाच्या टेबलवरही अक्षय कमी बोलत होता. राधिकाच त्याच्या बहिणीला आग्रह करून खाऊ घालत होती. प्रत्येक वेळी राधिकाच्या अवाक होण्याच्या अवस्थेमुळे वातावरण कदाचित तणावपूर्ण बनत असेल. त्यामुळेच दिदी पूर्वी कधीही इतक्या आरामदायक आणि आनंदी नव्हती. जेवल्यावर तो उठला आणि खोलीत आला. दोघेही तिथेच बसून बराच वेळ गप्पा मारत राहिल्या. काही वेळाने राधिका खोलीत आली आणि हळू आवाजात म्हणाली, तू इथे का बसला आहेस? जा दिदीशी बोल. तू आहे ना, मी थोडा वेळ झोपतो. एवढं बोलून अक्षय बाजूला झाला आणि त्याचे डोळे बंद केले. रात्रीच्या जेवणाच्या तयारीत राधिकाला मदत करण्यासाठी दिदीही स्वयंपाकघरात आली आणि अक्षय टीव्ही लावून बसला होता. अक्षयची तब्येत बरी नाही का? स्वयंपाकघरातून बहिणीचा आवाज ऐकून अक्षयचे कान सावध झाले. काही क्षणाच्या शांततेनंतर राधिकाचा आवाज आला, नाही तर आजकाल ऑफिसमध्ये जास्त कामामुळे ते थकतात, त्यामुळे ते जरा गप्प झाले आहेत. तुम्हाला वाईट वाटलं का? अरे नाही, वाईट वाटण्यासारखे काय आहे? असो, मला तुझ्याबरोबर बरे वाटते आहे. पहिल्यांदाच आईच्या घरी आल्यासारखं वाटतंय. इथे आल्यावर मला माहेरी आल्यासारखे वाटेल, त्यासाठी इथे आई नव्हती. मला माझ्या वडिलांबद्दल आणि भावाविषयी खूप प्रेम होते, परंतु माझ्या माहेराशी संबंधित असल्याची खरी भावना आई किंवा वहिनीच्या प्रेमातूनच येते. ताई, मला माफ करा. राधिका हळूच म्हणाली, मी तुमच्याशी चांगले वागले नाही. अगं तसं नाही, आम्ही तुला चांगले किंवा वाईट वागणूक सिद्ध करण्याची संधीही दिली नाही. बरं ते सोड, मला यावेळेससारखी पूर्वी शांतता कधीच मिळाली नाही. दिदीचा स्वर तृप्त होता. आपल्या बहिणीचा आनंद आणि समाधान पाहून टीव्हीसमोर बसलेल्या अक्षयलाही राधिकाबद्दल प्रेम आणि अभिमान वाटला. सकाळी उठण्याआधीच दिदी आणि राधिका कामासोबत गप्पा मारण्यात मग्न होत्या. रात्रीसुद्धा अक्षय झोपी गेला होता. दोघेही किती वेळ एकत्र जागी राहिल्या होत्या कुणास ठाऊक. त्यांच्या आत किती गोष्टी दडल्या होत्या कुणास ठाऊक, ज्या संपण्याचे नावच घेत नव्हत्या. अक्षयला पुन्हा एकदा आपल्या मूर्खपणाबद्दल पश्चाताप झाला. बेडवरून उठून ऑफिसला जायची तयारी करू लागला. कुठे जातोयस? आरशासमोर केस विंचरणारे अक्षयचे हात राधिकाला पाहून अचानक थांबले. ऑफिसला. दीदी आली आहे तरीही? राधिकाचं आश्चर्य रास्त होतं. पूर्वी अक्षय वर्षभराच्या सुट्ट्या दीदीसाठी साठवायचा. जेवढे दिवस ती राहायची तितके दिवस तो तिला फिरायला सुट्टी घेऊन घरी बसायचा. सुट्टी का घेत नाही? आपण सगळे फिरायला जाऊया. राधिकाने अक्षयच्या चेहऱ्यावर खोडकरपणा दाखवत आग्रह केला. राधिकाच्या प्रश्नाला उत्तर देताना त्याने तिला आपल्याकडे खेचले. कारण यावेळी मी तुला मसुरीला घेऊन जात आहे. मी आता सुट्टी घेतली तर नंतर मिळणार नाही.
राधिकाचे डोळे ओले होते. कदाचित अक्षयच्या मनातही तिच्यासाठी एवढं प्रेम दडलं आहे यावर तिचा विश्वास बसत नव्हता. स्वतःवर ताबा ठेवत डोळे पुसत ती धीरगंभीर स्वरात म्हणाली, दीदीपेक्षा मसुरीला जाणं जास्त महत्त्वाचं आहे का? मला कुठेही जायचे नाही. तुला सुट्टी घ्यावी लागेल. ठीक आहे, मी हे करेल. मी फक्त आजची रजा घेईल, तो तडजोड करत म्हणाला. पण यानंतर दीदी जेवढे दिवस असतील तेवढे दिवस तूच तिच्यासोबत राहशील. मी एकटी? राधिका घाबरली. पुन्हा चूक झाली तर? मग काय, दुरुस्त करू. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. अक्षय मनात विचार करत होता, मी पण तर माझी चूक सुधारतोय. ती क्षणभर अक्षयच्या प्रेमळ आणि भरवशाच्या डोळ्यांकडे पाहत राहिली. मग हसत म्हणाली, ठीक आहे, आता सोडा. निदान आजच्या पिकनिकची तयारी तरी करू दे. ताई आणि राधिका पूर्ण 15 दिवस सोबत राहिल्या आणि तिचे आणि राधिकाचे नाते खूप सौहार्दपूर्ण झाले. यावेळी वडीलही आनंदी दिसत होते. बहिणीच्या जाण्याचा दिवस जसजसा जवळ येत होता तसतशी राधिका उदास होऊ लागली. शेवटी जिजाजीच्या निमंत्रण पत्राने तिच्या परतीची तारीख निश्चित केली. राधिकाने बाजारात धाव घेतली आणि नंदेसाठी साडी आणि जावयासाठी कपडे घेतले. दीदींनी नकार देऊनही तिने वेगवेगळ्या प्रकारचे पापड आणि लोणचे पॅक केले होते. संध्याकाळची ट्रेन होती. राधिका तिच्या नंदेसोबत पाठवण्यासाठी विविध वस्तू बनवण्यात व्यस्त होती. अक्षय येऊन सामान बांधत असलेल्या दीदीजवळ बसला. दीदीने हसून त्याच्याकडे पाहिलं. आता कधी येतोयस राधिकासोबत? मी येईल दीदी, लवकरच येईल. बसलेल्या दीदीच्या मांडीवर डोकं ठेवून तो झोपला होता. तुला राग नाही ना आला? का? त्याच्या केसातून हात चालवत असताना अचानक बहिणीचे बोलणे ऐकून त्याला आश्चर्य वाटले. मी तुझ्याबरोबर पूर्वी इतका वेळ घालवू शकलो नाही, अक्षय म्हणाला. नाही, खरं तर यावेळी मी जितकी आनंदी होते तितकी मी इथे कधीच नव्हते. आजूबाजूला राधिका असल्याने मला कशाचीच कमतरता भासत नव्हती. मी तुला एक गोष्ट सांगते. मी खूप घाबरले होते. माझ्यावर इतकं प्रेम दाखवूनही मला वाटलं की माझा भाऊ माझ्यापासून वेगळा होईल. कधी कधी वाटायचं की माझ्या येण्यानेच राधिका आणि तुझ्यात भांडण झालं असेल. तुला पाहण्याची तळमळ नसती तर मी इथे कधी आलेही नसते. यावेळी राधिकाच्या चांगल्या वागण्याने मला जाणवले की भाऊ नेहमीच आपला असतो, पण वहिनीला आपले बनवावे लागते. कारण ती आपली झाली नाही तर हळूहळू भाऊही परका होतो. आज मला खूप रिलॅक्स वाटत आहे. राधिकासारखी चांगली वहिनी आहे तर माझा भाऊ कधीच परका होणार नाही. या सगळ्यापेक्षा तुला माहीत आहे का तिने मला काय दिलं आहे? काय? माझे माहेरचे घर, जे मला आधी कधीच भेटले नव्हते. राधिकाने मला ते सर्व दिले आहे. दीदीचे डोळे पाणावले. राधिकाने माझ्यावर केलेल्या या उपकाराचे ऋण मी कधीच फेडू शकणार नाही. जेवण तयार आहे. राधिका खोलीत कधी आली ते कळलंही नाही, पण तिचे ओले डोळे सांगत होते की तिने खूप काही ऐकलं आहे. अभिमानाने अक्षयच्या डोळ्यात बघत राधिका म्हणाली, कसा भाऊ आहेस माहीत नाही. आज सकाळपासून बहिणीने काही खाल्ले नाही.
चला, जेवण थंड होत आहे. रात्रीचे जेवण करून अक्षयने दीदीला ट्रेनमध्ये बसवले आणि त्यांचे सामान व्यवस्थित करण्यात व्यस्त झाला. राधिका दीदीसोबत बसून तिला दसऱ्याच्या सुट्टीत येण्याचे पटवून देत होती. नेहमी उदास चेहऱ्याने परतणाऱ्या दीदीचा चेहरा यावेळी चमकत होता. ट्रेनच्या शिट्टीच्या आवाजाने अक्षय म्हणाला, उतर राधिका, ट्रेन निघणार आहे. राधिकाने दीदीला घट्ट मिठी मारली. आता लवकर ये, तुम्ही दोघी माझ्या घरी या. खाली उतरताच ट्रेन पुढे सरकली. पत्र लिहा. दोघेही रुमाल हलवत होत्या. ट्रेन वेग वाढवत स्टेशनपासून दूर जात होती. राधिकाने वळून अक्षयकडे पाहिले. अक्षयच्या गर्वाने भरलेल्या डोळ्यांमध्ये पाहून राधिकाचेही डोळे चमकले. असे बहुतेक घरांमध्ये घडते की आपली सून किंवा आपली बायको आपल्या बहिणीसाठी किंवा आपल्या मुलीसाठी खूप काही करण्याचा प्रयत्न करते, पण आपण तिला ते करूच देत नाही. तिला ती संधीच देत नाही ज्याने ती स्वतःला एक चांगली वहिनी किंवा एक चांगली सून म्हणून सिद्ध करू शकेल. याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.